आणि तुमचं ठिबक सिंचन चोकअप होईल. भरपूर म्हणजे ज्या ज्या कोणी शेतकऱ्याने ठिबक सिंचन वापरलं आहे त्याला हा चोकअपचा प्रॉब्लेम येतोच. आणि शंभर रुपयात जर ह्या वस्तूमुळे तुमच्या ठिबक सिंचनाचं आयुष्य वाढणार असेल तर तुम्ही याचा उपयोग नक्की केला पाहिजे. तर हे महत्त्वाचं काय आहे ते सांगतो. दोन महत्त्वाचे कारण आहे. तर हा फ्लशवार काय असतो, ठिबक सिंचन प्रणालीमध्ये फ्लशवारचे महत्त्व. भरपूर सारे शेतकरी ठिबक सिंचन करून टाकतात, पण ह्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहे ना की याच्यामुळे दुर्लक्ष झालं तर त्यांनी जे काही हजारो लाखो रुपये खर्च केले आणि ठिबक सिंचन बसवलं आहे तर त्याचा ते परिपूर्ण उपयोग नाही करून घेऊ शकत. त्यांची drip irrigation लवकर खराब होते. हा जो फ्लशवार आहे ना, हा विषय असा आहे की पन्नास साठ रुपयाला एक येतो, एका एकराला जास्तीत जास्त दोन लागतात, तिसरा लागूच शकत नाही. आणि चला दोन लागता, पन्नास रुपयाचा एक येतो म्हणजे शंभर रुपयाचा जुगाड आहे. आणि शंभर रुपयात जर ह्या वस्तूमुळे तुमच्या ठिबक सिंचनाचं आयुष्य वाढणार असेल तर तुम्ही याचा उपयोग नक्की केला पाहिजे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी याच्याबद्दलच तुम्हाला माहिती देणार आहे. तर बघा, इथे आम्ही एक लेआउट डायग्राम दाखवलेली आहे drip ची, की याच्यामध्ये पाणीचा सोर्स आहे विहीर, त्याच्यात एक मोटर बसवलेली आहे, एक बायपास इथे काढून दिलेला आहे, त्याच्यानंतर एन आर व्ही आहे, एक हायड्रोसायक्लॉन फिल्टर आहे, एक व्हेंचुरी आहे, एक सँड फिल्टर लावलं आहे, साधं फिल्टर लावलं आहे. ही मेन पाईपलाईन इथपर्यंत मोजता येईल आपल्याला, इथून ही पुढे सब पाईपलाईन झाली. इथून इथे ही सब पाईपलाईन का झाली, कारण याला छिद्र पाडून तुम्ही ठिबकच्या नळ्या लावल्या. आता इथे हे जे ॲटम आम्ही दाखवले ना, हे फक्त तुम्हाला लक्षात यावे म्हणून दाखवले. प्रत्येक ॲटम यातला तुम्हाला लागेलच तुमच्या शेतात असं जरुरी नाही आहे, काही लागतील काही लागणार नाही. तर आता विषय कसा आहे की ही जी सबलाईन आहे ना, याच्या शेवटी हा फ्लशवाल लावायचा असतो. अशा प्रकारचा हा फ्लशवाल येतो. आणि तुम्ही जर समजा ही मेन पाईपलाईन आहे, त्याला नव्वद डिग्रीमध्ये एकाच बाजूला तुम्ही सब पाईपलाईन लावली आहे तर हा एक लागेल. समजा तुम्ही अशा पद्धतीने दोन लावले आहे की एक लाईन इकडे गेली आहे, एक लाईन इकडे गेली आहे, तर हे फ्लशवाल दोन लागतील, तिसरा लागण्याची संभावना नाही. कुठल्याच परिस्थितीमध्ये तीन फ्लशवाल लागणार नाही. तर हा फ्लशवाल काय असतो की तुमची जी सब पाईपलाईन आहे तिचं जे शेवटचं तोंड आहे ते बंद करण्याची योजना. तर याला इथे बघा, इथून हा पी व्ही सी पाईपला चिपकतो आणि इथे याला थ्रेड असतात, हे त्याचं कवर आहे आणि इथे मध्ये स्क्रू असतो. तर ह्या स्क्रूमुळे काय होतं की तुमची मोटर जेव्हा चालू असते ना तेव्हाही तुम्ही याला उघडलं तर तुमचं पाईपलाईनमधलं जे घाण पाणी आहे ते इथून बाहेर जात असतं आणि तुमचं काम झालं की तुम्ही याला चालू पाईपलाईनमध्ये बंद करू शकतात. तर हे महत्त्वाचं काय आहे ते सांगतो. दोन महत्त्वाचे कारण आहे की तुम्ही फ्लश वाल तुमच्या ठिबक सिंचनामध्ये वापरलाच पाहिजे. एक महत्त्वाचं कारण म्हणजे काय की तुम्ही शेतामध्ये जेव्हा कधी ठिबक सिंचनाने पाणी देतात ना, तर तू आपल्या प्रत्येकाकडे अशी एक प्रथा आहे की बाबा एक वेळा पाणी दिलं की दोन तीन दिवस, चार दिवस, पाच दिवस वाट बघायची ताण येऊ द्यायचा पिकांवर आणि मग पुढचं पाणी द्यायचं. तर ह्या दोन तीन चार पाच दिवसाच्या गॅपमध्ये काय होतं की इथे मध्ये जर काही शेवाळं आलंय तर इथे अशी परिस्थिती असते की कुठे पाणी आहे कुठे हवा आहे, त्याच्यामुळे त्याची वाढ खूप जोरात होते. एक दुसरं की इथे जर शेवाळ्याची निर्मिती होत असेल तर तुम्ही जेव्हा कधी परत पाणी चालू कराल तर ते सर्व शेवाळं तुमच्या ठिबक सिंचनामध्ये निघून जाईल आणि तुमचं ठिबक सिंचन चोकअप होईल. भरपूर म्हणजे ज्या ज्या कोणी शेतकऱ्याने ठिबक सिंचन वापरलं आहे त्याला हा चोकअपचा प्रॉब्लेम येतोच. तर त्याच्यामध्ये याचासुद्धा रोल महत्त्वाचा असतो. जर तुम्ही समजा फ्लशवार लावला आहे, तुम्ही आज पाणी दिलं आणि आठ दिवसाने पुन्हा पाणी देणार आहे, करायचं एवढं आहे की फ्लशवार उघडायचा, मोटर चालू करायची, तुमच्या पाईपलाईनमध्ये जे काही घाण असेल ती सर्व फ्लशवारमधून निघून जाईल. नंतर चालू मोटरमध्ये फ्लशवार बंद होतो, तो बंद झाला म्हणजे तुमच्या ठिबक सिंचनामध्ये स्वच्छ पाणी जायला सुरुवात होऊन जाते. तर ह्या पद्धतीने याचा उपयोग करायचा असतो. दुसरा महत्त्वाचा प्रॅक्टिकल उपयोग याचा काय की भरपूर वेळा काय होतं की आपण दरवेळेस तर प्रत्येक म्हणजे शेतात राहू नाही शकत, प्रत्येक ठिकाणी आपण उपस्थित नाही राहू शकत. तर बऱ्याच वेळा जे प्राणी फिरवणारे लोक असतात शेतांमध्ये, तर ते लोक काय करतात की त्यांच्या प्राण्यांना, त्यांच्या शेळी मेंढी गायला जर पाणी पाजायचं असेल तर ते इथे शेवटी जो एंड कॅप वगैरे लावला आहे तो उघडतात, त्यांच्या प्राण्यांना पाणी पाजतात आणि निघून जातात. ते परत त्याला लॉक नाही करू शकत, कारण चालू मोटरमध्ये ते शक्य नाही होत. पण तिथे जर फ्लश वॉल्व असेल ना तर इथे मध्ये स्क्रू असतो की जो लॉकिंग असतो, सेल्फ अटॅच असतो तो, तर त्याच्यामुळे काय होतं की याला बरो बरोबर सेंटर प्राप्त होतो आणि थ्रेड व्यवस्थित पॅक होतात. तर चालू मोटरमध्ये सुद्धा हा ते लोकं बंद करू शकतात. त्याच्यामुळे तुमचं जे नियोजन असतं पाण्याचं, समजा तुम्ही म्हटलं की आता पुढचे दोन दिवस मी या शेताला पाणी देईल आणि ते उघडून निघून गेले, तुम्हाला एक दिवस किंवा चार घंटेही नाही समजलं तर तेवढं तुमचं पाणी वाया जातं. तिथलं जे पीक असतं त्याला जास्ती पाणी झाल्यामुळे पण वाया जातं. तर त्या बाबतीतही हा फ्लश वॉल्व तुम्हाला मदत करतो. तर फार छोटीशी गोष्ट आहे, पन्नास शंभर रुपयात जर तुमचं ठिबक सिंचन योग्यरित्या जास्ती काळ तुम्हाला साथ देणार असेल तर तुम्ही ह्या गोष्टीचा नक्की उपयोग घेतला पाहिजे. ह्यासोबतच मी ही व्हिडिओ संपवतो. जर तुम्हाला ड्रीप इरिगेशनबद्दल काही प्रश्न असेल तर तुम्ही कमेंटमध्ये विचारा किंवा आमचे इंजिनियर सकाळी आठ ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत उपलब्ध असतात, त्यांना कॉल करू शकता. तुमच्या ठिबक सिंचनाबद्दल काही प्रश्न असतील तर आमचे इंजिनियर तुम्हाला नक्की उत्तर देतील. आणि ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून नक्की जा. धन्यवाद.